हो, हे झालं. तुम्ही वाटल्यास कलेक्ट करून स्टाफला.
सर्वांनी लक्ष द्या की आपल्याला खूप घाई गडबड करायची नाही. 2 किलोमीटरचा ट्रॅक आहे. परत 1 2 3 बोलण्यात येईल. माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि RDC madam हे आपल्याला हिरवी झेंडी दाखवणार आहेत. रेडी, 1 2 3. आरामाने पळायचं आहे. सगळी यंत्रणा. चला, जोरदार टाळ्या. सर, मॅडम, आपण पण. चला, जोरदार टाळ्या वाजून यांचं अभिनंदन करा. यानंतर एवढंच नाही तर या मॅरेथॉन स्पर्धामध्ये आपण मुलींची देखील सगळ्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे. त्यामुळे कुठल्याही लोकांनी घाई गडबड करू नये, कारण की यामध्ये मॅक्झिमम लोक नॉन प्रोफेशनल आहेत, जे नियमित बाजूला आपले जे आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची जी टीम आहे ते टू व्हीलर घेऊन त्या बाजूला तुमच्या घेऊ शकता. एम्बुलेंस वालों से रिक्वेस्ट है कि ये ताफा निकलने के बाद इनके सबसे लास्ट में एम्बुलेंस पीछे पीछे एंडिंग. तृतीय क्रमांक, जोरदार टाळ्या. मुलींनी पण सुद्धा या ठिकाणी या मुलीला दे. या ठिकाणी सर्व खेळाडूंना
आज आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या माध्यमातून जनतेमध्ये आपत्ती व्यवस्थापनाबद्दल सज्ज राहण्यासाठी, त्यांना प्रवृत्त करण्यासाठी किंवा आणि त्यांच्यामध्ये या आपत्ती व्यवस्थापनाबद्दल माहिती निर्माण करण्यासाठी एक जनजागृती मोहीम म्हणून आम्ही हे आयोजित केलं होतं. आणि याच्यामध्ये विशेष करून जे आपले होमगार्डचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत आणि NSSचे जे लोक आहेत, जे याच्यामध्ये प्रत्येक वर्षी आपत्ती व्यवस्थापनामध्ये आपल्याला सहकार्य देतात, त्यांना धन्यवाद म्हणण्यासाठी हा मॅरेथॉन आयोजित केला होता. आणि खूप मोठ्या प्रमाणात लोक आले आणि सहभागी झाले. संडे असूनसुद्धा इतका मोठ्या प्रमाणात आलं. तर त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो आणि जे गोंदियावासी आहे त्यांना सांगू इच्छितो की आपत्ती व्यवस्थापन हा जे आहे त्याच्यामध्ये लोकांचा खूप मोठा योगदान असतात. जर त्यांना आपत्ती व्यवस्थापनाबद्दल माहिती असलं तर प्रशासनाचं कामसुद्धा सोपं होतात आणि जीवितहानी होऊ नये याच्यामध्ये खूप यशस्वीरित्या आपल्याला कारवाई करता येते.